नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये अनेक परिसरामध्ये मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी गारपीट सदृश्य पावसाने हजेरी लावली. विशेष करून आपण बघितले की राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या परिसरात अति मुसळधार ते जोरदार गारपीट सदृश्य पावसाने हजेरी लावली. राज्यातील अनेक भागामध्ये सध्या ढगाळ हवामानासह मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघितले की उत्तर भारतामध्ये सध्या पश्चिमी चक्रवातामुळे राज्यातील अनेक परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून खानदेश, मध्य प्रदेश या परिसरात अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडं सांगली, सातारा ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागांना अति जोरदार ते मुसळधार गारपीट सदृश्य पाऊस उद्या आणि आज सायंकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत पडण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, पावसाचा जोर पुढील काळामध्ये एक ते दोन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात जोरदार ते मुसळधार पाऊस त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. ढगाळ हवामानासह अनेक भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता.